आता तर काय, त्या हुतात्मा राजगुरू कॉलेजचं कधीच खरेदी विक्री संघ होईल हे आता सांगता येत नाही. आता खरेदी विक्री संघावर प्रस्ताव आणलाय मी, पण आता भीती त्या कॉलेजची वाटायला लागली. तिथे आता ज्या लोक बातम्या येतात, व्हॉट्सअपवर येतात, लोकांनी परिपत्रकं काढली, ज्या पद्धतीने तिचा भ्रष्टाचार चाललाय, ज्या पद्धतीने त्या ठिकाणी चुकीच्या पद्धती चालल्या, या गोष्टी पाहून आता ती भीती वाटायला लागली. स्वर्गीय साहेबराव बुटे पाटलांनी त्या कॉलेजकरता जो त्याग केला, ज्या पद्धतीने ते वागले, त्या सगळ्या गोष्टीला तिलांजली द्यायचं काम त्या ठिकाणी होतंय. म्हणून भविष्यामध्ये साहेबराव बुटे पाटलांना सुद्धा काय वाटत असेल वरती ते मला सांगता येणार नाही. पण इतकी चुकीची माणसं त्या संस्थेवर बसावी आणि त्या संस्थेचं असं वाटलं व्हावं असं मला कधीही वाटलं नाही. आज मी सुद्धा त्या ठिकाणी डायरेक्टर होतो, त्यांचे सुपुत्र आले विद्वान, आणि त्याच्यानंतर आम्ही तिथं बाहेर पडलो. कारण ज्याने काही कष्टच केले नाही, त्याने कोणाकडे रुपया देणगी मागून काम केलं नाही, त्याच्या हातात सूत्र आल्यानंतर त्यांना असं वाटायला लागलं आम्ही याचे मालकच आहोत. आणि आज त्या ठिकाणी मालकी असल्यासारखं ते कॉलेज चालवलं जातं. आणि म्हणून त्या कॉलेजची आता भीती वाटायला लागली की जिथं गोरगरिबांची मुलं शिकतात त्या संस्थेचं वाटोळं होतं की काय, अशा प्रकारची भीती आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. माझी विनंती एवढीच आहे की एक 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 करून आपण आता या सगळ्या सुधारणा करूया. उद्याच्या कालखंडामध्ये आता हे निवडणूक आहे, परत एकदा आपल्या सगळ्यांना त्या निवडणुकीला सामोरं जायचं. तसं आत्तापर्यंत 5 वेळा मी निवडणुकीच्या रिंगणात उतरलो. कर्मधर्म संयोगाने 3 वेळा तुमच्या आशीर्वादानं आमदार झालोय. आता अजित पवारांनी इथंच जाहीरपणानं सांगितलं की आता तुम्ही दिलीप मोहित्यांना तरुणांना निवडून द्या, 100% तालुक्याला मंत्रिपद देण्याचं काम आपण या निमित्तानं करू. आता ही संधी आलेली आहे. माझ्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना, इथल्या माझ्या सगळ्या मित्रांना, कार्यकर्त्यांना माझी विनंती राहणार की या संधी तुम्हाला मला दवडायची नाही. एकदा ते एवढी मोठी गोष्ट आपल्याकडे आली तर ह्या सगळ्या तालुक्याचा चेहरामोहरा आपल्याला बदलता येईल. ते बदलण्याकरता आपल्या सगळ्यांचं सहकार्य मला हवं. उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सगळेजण माझ्या पाठीमागे उभे राहतील. काय माझ्याकडनं चुका झाल्या असतील तर त्या आपण सगळेजण पोटामध्ये घ्या, पण तालुक्याच्या भवितव्याच्या दृष्टीनं आपण सगळेजण माझ्या मागे उभं राहा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो.
परत एकदा निवडणुकीच्या निमित्तानं येणं होईलच, परंतु आता जोपर्यंत ती निवडणूक लागत नाही तोपर्यंत तालुक्याचा एक दौरा करता येतो का? तर मध्ये खासदारकीला गेला, आता परत त्या निमित्तानं संधी मिळाली म्हणून आपल्याकडे येण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही कामं आपल्या गावामध्ये त्याचं भूमिपूजन उद्घाटन करता येते का, या सगळ्या हेतून आम्ही आपल्या गावामध्ये आलोय. मला खात्री आहे की आपण सगळी मंडळी आमच्या मागे उभं राहाल. मध्यंतरी अजित पवारांना दोन योजना आपल्याकडे आणल्या, त्याच्यामध्ये माझी लाडकी बहीण, आपल्या सगळ्या महिलांना लाडकी बहिणीच्या माध्यमातून मदत झाली झाली ना, घराघरामध्ये पैसे आले, 1,500 रुपये महिन्याला, 4-4 4.5-4 हजार रुपये आतापर्यंत आलेच आमच्या महिलांना. आणि शेतकऱ्यांना 7.5 हजारपर्यंत वीज बिल माफ केलं केलंय ना, बोला झिरो बिल आले आता 7.5 हजारपर्यंत तुम्ही काही करायचं ते करा, काळजी करायचं काही करा नाही. 1 रुपयामध्ये विमा संरक्षण आम्ही तुम्हाला दिले, बाकीचे पैसे सरकार भरते. 3 सिलेंडर माफ मुफ्त द्यायच्या संदर्भातला, मोफत द्यायच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला. हे शेतकऱ्यांच्या करता, महिलांच्या करता अनेक योजना या ठिकाणी आणलेल्या आहे. म्हणून लोकांच्या करता काम करणारं हे आमचं सरकार आहे. हे सरकार परत सत्तेत आलं पाहिजे, अजितदादा या राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, याच्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. आणि अजितदादा मुख्यमंत्री व्हायचे असेल तर दिलीप मोहिते यांच्या जोडीला गेले पाहिजे शुक्र तर अजितदादा मुख्यमंत्री होणार आहे. एकटे अजितदादाला काय शोभायची, दिलीप मोहिते सुद्धा गेले पाहिजेत. आणि मला खात्री आहे तुम्ही सगळे लोक माझ्या पाठीमागे उभं राहाल अशी आशा व्यक्त करतो. गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आपण सगळ्याच मंडळींनी उद्याच्या निवडणुकीमध्ये माझ्या पाठराखण कराल, मला बहुमताने निवडून आणाल अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय भारत.
पांगरी विकास कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी नव्याने ज्यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे, आमचे मार्गदर्शक सन्माननीय दत्ताभाऊ सीताराम खांडगे यांचा सन्मान आदरणीय अण्णांच्या शुभ हस्ते आपण करत आहोत. आणि यानंतर आभार व्यक्त करण्यासाठी पांगरी बोटेवाडी गावचे माजी उपसरपंच सन्माननीय अमोल शेठ गाडवे आपल्याला विनंती करतो, आपण ग्रामस्थांच्या वतीनं आभार व्यक्त करायचा आहे.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि देता देता देणाऱ्याचे हात घ्यावे, या उक्तीप्रमाणे आज तुम्ही ते सर्व जे काही द्यायचे ते दिलेले आहे. आज देण्याची वेळ आमची आलेली आहे आणि निश्चितपणाने भविष्य काळामध्ये आमचं गाव तुमच्या पाठीशी उभं राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढी याप्रमाणे या ठिकाणी आप तुम्हाला ग्वाही देतो. आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल गावाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.